आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र शासनाचा उद्योग विभाग आणि दक्षिण कोरियाच्या HS Hyosung Advance Material Corporation Company यांच्या दरम्यान 1740 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा सामंजस्य करार काल करण्यात आला. कंपनीनं ही गुंतवणूक नागपूरच्या बुटीबोरी इथं ॲडव्हान्स्ड मटेरियल उत्पादन क्षेत्रात केली असून यामुळे 400 स्थानिक रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. राज्य शासनानं आपल्या इलेक्ट्रिक वाहन धोरणात एक महत्त्वपूर्ण बदल केला आहे. ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी आता इलेक्ट्रिक ट्रॅक्टर, पॉवर टिलर आणि कटरचा समावेश या धोरणात करण्यात आलाय. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना शेती कामासाठी आवश्यक असलेल्या या ई वाहनांचा उपयोग करणं सोपं होणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं येत्या रविवारी 2 मार्च रोजी महाराष्ट्रभूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दीचं औचित्य साधून संपूर्ण भारतभर महास्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. प्रतिष्ठानचे अप्पासाहेब धर्माधिकारी आणि सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनात या कार्यक्रमाचं आयोजन होणार आहे. नागपुरात 27,000 चौरस मीटरवर ही स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार असून आकाशवाणी नागपूरचे अभियांत्रिकी उपसंचालक रमेश घरडे यांची सिव्हिल लाईन्स इथल्या स्वच्छता मोहिमेत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती राहणार आहे. नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं आणि लक्षवेध फाउंडेशनच्या सहकार्यानं मुख्यमंत्री चषक अखिल भारतीय आमंत्रित कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. 28 फेब्रुवारी अर्थात आज 1 आणि 2 मार्च या कालावधीमध्ये रतन टाटा परिसर, लक्षवेध मैदान, नरेंद्रनगर इथे ही स्पर्धा पार पडेल. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. नागपूर महानगरपालिकेतर्फे दिव्यांगांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्यांच्या प्रतिभेला वाव मिळण्यासाठी दिव्यांग व्यक्तींकरता पहिल्यांदाच क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. क्रीडा चौकातील ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या मैदानावर या स्पर्धेचं काल दिव्यांग विद्यार्थ्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. 2 दिवसीय दिव्यांग क्रीडा स्पर्धेत 22 क्रीडा प्रकारात शहरी भागातील सर्वसामान्य शाळांमधील तसंच विशेष शाळांतील एकूण 1210 शाळांमधील 610 दिव्यांग खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र आपण संध्याकाळी 6 वाजता ऐकू शकाल. नमस्कार.